केंद्र सरकारनं केलेल्या शेतकऱ्यांच्या विरोधातील 3 काळ्या कायद्यांमुळेच देशभरात शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालाय. दिल्लीच्या सीमेवर विविध राज्यातील शेतकरी गेले 46 दिवस आंदोलन करतायत. त्यामुळे भाजपच्या पायाखालची वाळू सरकली असल्याची टीका शिवसेना प्रवक्ते जयेंद्र परुळेकर यांनी केली आहे. जिल्ह्यात त्या 3 कायद्याच्या समर्थनार्थ करण्यात आलेले आंदोलन म्हणजे भाजपचं नाटक असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे.
देशात अभूतपूर्व, न भूतो न भविष्यती असं किसान आंदोलन दिल्ली बॉर्डरवर सुरू आहे आणि या किसान आंदोलनात पंजाब, हरियाणा सह उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, महाराष्ट्र अनेक राज्यातून शेतकरी बांधव तिथे ठिय्या मांडून आहेत. आज जवळपास त्याचा 46वा दिवस आहे. लाखोच्या संख्येत शेतकरी कडाक्याच्या थंडीत कशाच्याही तमा न बाळगता शांततापूर्व रीतीने भारतीय शेतकरी आंदोलनाचा जो इतिहास आहे, म्हणजे महात्मा गांधींचं चंपारण्य असो, खेडा असो, बारडोलीतलं सरदार पटेलांचं आंदोलन असो, या आंदोलनापेक्षा मोठं आंदोलन, ऐतिहासिक आंदोलन आज चालू आहे देशात, ज्याचे जगात पडसाद आहेत. कॅनडापासून, अमेरिकेपासून, इंग्लंडपासून अनेक देशांच्या पार्लमेंटमध्ये याचे पडसाद उमटलेले आहेत किसान आंदोलनाचे. ही सामान्य गोष्ट नाही. आणि केंद्र सरकार खऱ्या अर्थाने हादरलेलं आहे, कारण गेल्या 46 दिवसात 8 वेळा त्यांनी मिटिंग केल्या शेतकऱ्यांबरोबर, हादरलेलं आहे. असं असताना देशभरातलं वातावरण ढवळून निघत असताना भाजपच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून देशातल्या प्रत्येक राज्यात आणि प्रत्येक जिल्ह्यात शेतकरी आमच्या बरोबर आहेत असा नौटंकीचा डंका पिटण्यात येतोय. त्याचाच पडसाद आज सिंधुदुर्गात दिसला.
भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील हे आज जिल्ह्यात आलेले आणि ट्रॅक्टर रॅलीचा ड्रामा करण्यात आला. मुळात हा भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होता, याच्यात शेतकरीच नव्हता, सामान्य शेतकरी याच्यात कुठेही दिसत नव्हता. ट्रॅक्टर परजिल्ह्यातले आणि कार्यकर्त्यांचे जसं जमवाजमव असते, पुढचं मी काही बोलत नाही कशी जमवाजमव केली जाते, तर त्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या मोठमोठ्या श्रीमंत गाड्या दिसत होत्या. आणि याच्यात येऊन भाजपचे प्रदेशाध्यक्ष कसे शेतकरी या तीन ज्याला खरं काला कानून म्हणतायत, काळे कायदे, त्याचं स्वागत करतायत असा नौटंकीचा डंका पिटत होते. हे फारच विनोदी आणि हास्यास्पद आहे. मुळात ही जी किसान विधेयकं आहेत किंवा हे जे तीन काळे कायदे आहेत, हे शेतकऱ्यांची जमीन अंबानी अदानी सारख्या मोठ्या बड्या उद्योगपतींच्या घशात घालण्याचा हा कुटील डाव आहे आणि हा सामान्य शेतकऱ्यांना देशात कळलेला आहे. असेच कोणी 46 दिवस जवळपास 30 शेतकऱ्यांचे बळी गेलेले आहेत, 30 शेतकरी शहीद झालेत. कोण आहे ते शेतकरी? हे आमच्या जवानांचे बाप आहेत, वडील आहेत, यांचीच मुलं सीमेवर लढतायत. 30 लोकांचे दुर्दैवी मृत्यू गेल्या 46 दिवसात झाले. भाजपला लाज वाटायला पाहिजे, केंद्र सरकारला लाज वाटायला पाहिजे, ज्यांच्या जीवावर तुम्ही निवडून आलात. आणि प्रदेशाध्यक्ष काय म्हणतो, 283चे 303 झाले, वर 400 होतील. अरे निवडणुका जिंकणं आणि देश चालवणं आणि प्रगतीपथावर नेणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. गेल्या वर्षी निवडणुका तुम्ही कोणाच्या बळावर जिंकल्या? पुलवामामधल्या 44 बळींवर जिंकल्या. देशात वातावरण तयार केलं. पुलवामामध्ये 44 आमचे जवान कसे मेले, त्यांच्या शरीराच्या चिंधड्या कशा उडल्या याची झाली चौकशी, आणलात रिपोर्ट समोर. आज तागायत रिपोर्ट नाहीये. आम्हाला लक्षात आहे 14 फेब्रुवारी 2019 देश नाही विसरला. आणि मग 28 फेब्रुवारीला मध्यरात्री एअर स्ट्राईक दाखवलात बालाकोटला, देशातलं वातावरण फिरून 303 आणले. पण वारंवार देश फसत नाही. देशप्रेमाचे डोस पाजणारे अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांना सवाल आहे, की आमच्या सह्याद्रीतल्या आंबोलीपासून कलंबीसपासून सगळीकडे शवपेट्या पोचतायत, अशा शवपेट्या गुजरातमध्ये पोचतायत का हो? नवसारीमध्ये, सुरतमध्ये, राजकोटमध्ये, बडोद्यामध्ये, अहमदाबादमध्ये अशा जवानांच्या, आमच्या तरुण जवानांच्या जशा शवपेट्या आमच्या सह्याद्रीत पोचतायत तशा गुजरातमध्ये का नाही? 6 वर्षात गुजरात रेजिमेंट का तयार केली नाहीत तुम्ही? तुम्ही जय जवान जय किसान म्हणायच्या लायकीचे नाहीत. तुमचा नारा आहे मर जवान मर किसान. लज्जास्पद आहे देशासाठी. देश बघतोय, आमचा शेतकरी तिथे थंडीत आहे, कुडकुडतोय, वृद्ध शेतकरी आहेत, तरुण शेतकरी आहेत, महिला आहेत, आणि तुम्ही 15 आणि 18 हजार कोटी खर्च करून लोकसभा कॉर्पोरेट बनवण्याची स्वप्न दाखवताय. विस्टा, सेंट्रल विस्टा, हा काय मजाक आहे? हा जोक आहे? हे लांछनास्पद आहे. आणि असे भाड्याचे ट्रॅक्टर आणून आणि भाड्याचे भाडोत्री कोणतरी दाखवून तुम्ही असे मेळावे दाखवून हे दाखवू शकत नाही. जनता दुधकुळी नाही, जनता सब जानती है, पब्लिक सब जानती है काय चालू आहे या देशात.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.